बघा, एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत यांचं गुणोत्तर चार आसपास, तर शेकडा नफा किती असा प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. इथं खरेदी किंमत, इथं विक्री किंमत आणि याच्या खाली त्यांचं गुणोत्तर गणित म्हणते चार पाच आहे. खरेदीचं गुणोत्तर चार, विक्रीचं गुणोत्तर पाच. प्रश्न निर्माण होतो नफ्याचं गुणोत्तर किती? लेकरांनो, नफ्याचं गुणोत्तर, नफा कधी होतो? विक्री वजा खरेदी. मग या गुणोत्तराची वजाबाकी पाच वजा चार बराबर एक हे या नफ्याचं गुणोत्तर. सर, प्रश्न शेकडा नफा किती? हे सगळे सूत्र तुमच्या आता पाठ झाले असतील किंवा नसतील झाले तर पाठ करा. शेकडा नफा काढण्याचं हे सूत्र आहे. प्रत्यक्ष नफा इथं हे नफ्याचं गुणोत्तर दर्शवा. सूत्र सांगते त्याप्रमाणे शंभर गुणीला भागीला खरेदी किंमत कोणती, तर हे खरेदी किमतीचं गुणोत्तर. ठीक आहे सर, लक्ष द्या. हा भाग गेला पंचवीसनं आणि पंचवीस गुणीला एक पंचवीस, उत्तर आलं टक्क्यामध्ये. हा झाला शेकडा नफा आणि हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके.